माडी मला पन्नास रुपये लागत, शाळा मग गुरुजीन मागेलेत. माडी मला शंभर रुपये लागत, पन्नास रुपये शाळा मग गुरुजीला देणार आणि पन्नास रुपये नाही ना वही आणि पेन लेणार मला. तरी माय खायचं उठना सुटणार का पैसा, उठना सुटणार का पैसा. त्या गुरुजीला असले काय काम बस? हां, काय नाही पैसा काय नाही पडत. आणि वही तुम्ही मागला वर ते चार वया लिहितात ना, इथला मग बरी घेत नाही वय. हां, इथला काय लिखस तुला सांगितलं ना, इथला नको लिखत जाऊ, मेन मेन पॉईंट लिखले जाय. हां, असा इथला जर वया तू रोज ना सरावशी ते ना रोज ना सरावशी तर आपला दिवाया निघ जाईल, बिलकुल भेटत नाही पैसा. चला निघ आडून. आणि तुमले काय बिले नव्हे ते आता स्वतः कमायानं आणि स्वतः जीवर स्वतः लेवानं. मग पाहिजे एक खडकू नाही. एक तर बाप मला मोजी नाही पैसा त्याच घर मग मी मन मन कसं जा काढस ते मला माहिती. चला तर पडा आडून. बाय गोल्या माडी तर पैसा देईन राहिनी भाऊ. हं बाय काल दिन ज्या पैसा दिलो होता माडीने आपली, त्या आता आपण पिक्चर कामा कुरकुरा का मावडा गेला. चला नवीन पिक्चर येईल नाही आता कोणता छावा. हां तो भारी जबरा पिक्चर आहे ना बापू, तो दाखवू ना मी पॉपकॉर्न मोठा डब्बा लिहिली तर. बाय ती चिंगी नाही, चिंगी लाई घेतो ना पिक्चर दाखवायला मग सांगे. हां म्हणता गर्लफ्रेंड आहे भाऊ, चाललाय जाऊ थोडंसं फिराय हिरायला नू. हां वडा पैसा उडाय टाकत म्हणे. आता मग नवीन टाईम काय बी बहाणा बनाईन मागू म्हणता पैसा नाही माडी तर काही टाया देईन नाही भाऊ. चला ते आता म्हणती मग मग एक भारी आयडिया आहे. चल कडा आपण वार मा बोरे चाले. हां ए कंडा आपण वार मा इथला दूर चार कोस दूर वार ते बल्लान वावर. हां सकाळी सुट ते संध्याकाळी पोचसूत बापू तडे बोरे कवाई येसूत आणि कवाई काल जासूत मार्केट मग का रे. नाही बो इथला दूर नाही, त्यांपेक्षा आपला बहीण एकदम जबरा एकदम जबरा आयडिया आहे. दक सांगू का तो आग्र्याला नाही. हां या दोन चार गल्या टाक्यात का तो मागे रे ते नान महिना झोपडीन मागे. हां तर हे आग्र्याला वन मा बेकार बोरी उगेलेत म्हणे. हां ही बद बद बोर लटकेले. हां डायरेक्ट जासूत ना आपण अर्धा तास मग कोणती भरले सुत बापू डायरेक्ट. चाल लवकर. ती आयडिया बी भारी आहे तुनी, पण जर लोकेसले माहिती पण ना आपण आग्र्याला वन महिन बोरे याची लयलेत कोण लिहि रे आपला पण. हां माहीत पण ना बिन्नान बापू बेकार मारते ना आपले. तू ती चिंता करू नको बापू, आपल्या दोन जणी शिवाय बात कोलेच माहीत पडाव नाही, हे प्रॉमिस आहे आपलं. हां आणि लोकेसले कडे समजायला असले आपण सांगितलं कंडा आपण वार मग येत बुवा काल दिन तडून बोरे याची लयलेत आणि इकडे सुत गाव मग. हां इथलं कोणी आणि तसंच जड आहे ना दुपारना वर आहे त्याला वनवर कोणीच राहत नाही. हां आगाले सकाळी मागे येईल राहतात बडा बस. आता गवत बीचे सुना आमा पटापट यायची बोरे डायरेक्ट पळत पळत बिन्नाट घर बिडत असत. चाल मग दोन गोंट्या वरते पडेल आपले माडीन ठेल तर लिहिलूत आणि निघू. चला.
वा बा गोळ्या जबरा बोरे पडले बापू. बाई अर्धा तास म्हणे पंधरा मिनिट मास दोन घंट्या भर जाते बापू. चल टाक बाई गोळ्या कोणतरी इरा ना बापू. काठी टेकत टेकत दूर त्यांना वेडोकाना दिखरा ना आगाली जिरा ना वाटतं. बाई या गोंट्याचा पाडी देऊ ते आपण. हा हा आणि आपण झाडावर चढ जाऊ. हा माहिती कधी पडणं दिखणूत बिकणूत ना बडा गाव मग होई जाई सोन्या आणि गोल्या. हागऱ्या लवणवर त्यांनी बोरे याची लेनात बो असं बेकार पचका होई जाई आपला. चाल लवकर गोंट्या दबाडता त्या. काय नाही रे चालती होतं कोणतरी वार मग जाणार होतं बरं होई. चाल लटक तू पटकन, विचार नको करू. गोल्या बाई दोन गोंट्या बी भरी आहेत आणि टोपली बी भरी गई बो. चाल बो आता लवकर. हां संध्याकाळी विजे बरं को येणार जाणारा फिरायला लागत नाडे. चाल लवकर आता बिडूत आपण गाव मा बोरे इकाले. हा चाल बो लवकर. एक ते अंधारा पडा आणि पहिले जिथला इकावतीन तिथला बोरे एकी देणार पडतीन चला. तो त्या कालीन लगून पैसाच ना जुगाड होईल. लवकर निघ बो, एक ते बडा आगऱ्या वास माडे डोकं बन की चला. हां तुला सांगू मी कंडा आपण वार मा जाऊत म्हणतो आज बोरे याची लय तूत निकाल देईन एकाच करतो एवढा आगऱ्या वास मा बोरे चालला येऊ ना बो. आणि त्या बोरे आहेत ना आपण तडे खाई काही पाणी बाहेर आणि तेव्हा धुईलूच चांगला. हां थोडा टाइम सुकाव देऊत आणि मग गाव मला जाऊत बो इकाले. हां बरं का नाही ते मारच का ना पडी बो लोकेस ना. बोरे ल्या बोरे दहा रुपयाना गल्लास, दहा रुपया मग बरी बरी बोरे, दहा रुपया मग बरी बरी बोरे, गोड बोरे गोड बोरे. जो खाई तो पछताई, जो नहीं खाई तो डबल पछताई. बोरे ल्या बोरे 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 ल्या ताई बोरे. हो येडा असं नको बोलू ना. जो खाई तो खुश होई जाई आणि जो नाही खावा तो पछताई असं बोल रे येडा. तो इथे बोरे खावतीन. काय रे भाऊ कसा दिलात बोरे? दहा रुपये गल्लास मावशी. माय इथला महाग इथलचा गल्लास येतो तेव्हा दहा रुपये गल्लास म्हणते. ती टोपली ना ती टोपली भर दे दहा रुपया मग. मावशी काय बी सांगतोस तुम्ही, एवढी मोठी टोपली भर दहा रुपयामध्ये म्हणे. हां ते म्हणतात सात आठ गल्लास भर बोरे मातीन. काय बी चालतोस तुम्ही. इथला आम्ही इथला मेहनत करीन म्हणजे पायटा मावडीन बोरे चाल इथला पार बल्लान वार मग होत. हां पडा चांगलाच नाही मेंगडा होई आणि मग टोपली भर दे. काय बी चावायचंस जाऊ द्या लेना दिन तिला नाही राहू द्या. जाऊ द्या मावशी बोनी ना टाईम आहे. तुमनं बी जाऊ द्या मने बी जाऊ द्या. दोन गल्लास बोरे लिहिल्या दहा रुपया मग चला जाऊ द्या मिळा मोडा खटका. लय बो दे गोड शेत ना पण मग बोलता गोड शेत. हां तुम्ही चिंगीन सारखाच गोड शेत त्या बोरे. तुले मारी माय काय तुले टकल्या का चांग टाकल्या. हं मनी चिंगीन मागे लागा नाही तू तुला सांगतेस मी आतेच तू तोच शे का रे तू दोन चार बालेस ना. हां हां तो छोटू आपण पोर आहे ना तू? हा तुले तंगड्या जरी बांधीन फेकसच मी, तू तीन मागे फिरत नको जाऊ बरं. काल दिन का परत दिन पिक्चरनी टाकी मध्ये काय ना म्हणे तू चिंगीन संगे गाव म्हणे बाया सांग राहतात मला. हा मी तुला घरी येवा होतो बरं का, पण म्हणतात जाऊ दे तू ना ते तोंडच फोडस मी, तू दिकच तीन संगे बरं का. हा, याले तू ना बोरे शिलगाव मानले लागत बाय ना टाकल्या का ताण टाकल्या जवळ धोको तवय चिंगी चिंगी चिंगीच कर राव त्यांनी. हा बोरे का लेले ना तू रे चिंगी नाही चार सोडो का मी. हा चांगलं चांगलं दहा रुपयाने बोनी होई घेती ते बी काही. चला चला ते पुढली गली मा जाऊ नाही ते आडेच भूक आराया दोन चार अगो इथीन बाया लेवाले. आणि आता चिंगी चिंगी करू नको बरं तू मार खायली नाही. काय रे भाऊ कवडान देतात रे बोरे मजा ना तर काय राहणार बोरे ते. काय नाही मावशी बडातले दहा रुपये गल्ला दे राहत तुमले दहा मग दोन गल्ला दिले तसले आव का आमले बी जल्दी घर जाणे पडे पडे बोरे इकिन. हा लय बा मग दिदे या दहा रुपयानं.
काय पोरी मी तुला कवाई चहा ठेवायला सांग रानू तू आडे काय करायला अंगण मा कवाईस नाही.
काय नाही अण्णा या पोरे मस्त बोरे लयलेत म्हणतं लिहिलो म्हणतं काल दिन उपास राही मग.
काय रे पोरे सोन्या बोरे का त्यांनी चिल्ले ना तुम्ही?
काय नाही अण्णा ते खंडा आपण वावर मा जायला बल्लान वावर मा तडून यायची लेनत ना बारी बोरे तडे.
बाई काय डाबतस तू कंडा आप्पा तू कंडा आप्पा मला काल दिनच भेट ना म्हणे आमनी बोर वडी शाळा ना पोरे कामले कपाशी चालले येणार बाया बडा बुरचटीला येत म्हणे आता एक बोर नाही सापडली म्हणे. सुरत ताईन फोन येलो होता म्हणे आंडे ना बोरानी करा करता दोन चार पोता बोर यायची ठेवा बुवा आणि ठीक आहे बुवा सुरत भुसावळ रेल्वे मा मी उतारली सुबा तरी सुरतली दकाल गो म्हणे दोन तीन कोणत्या लिहिणी एक बोर नाही म्हणे पाणी सुद्धा बुरचटीला येत म्हणे. आणि काय खोटं बोलतोस बाई तुमले ती मी आता आगाल घेतो तो आग्रेला मध्ये करे. हा बोरे असताना पोरी फेकत्या बोरे गंदा पडत कोण आहे का तुम्ही? हा असा गंदा ठिकाणी त्यांनी बोरे यायचे तसं गावमा एक तसला लय तर पोरी काठी लय तर म्हणे टाकायच्याच ना पाटाडा हा बाई गाव गावमा जाईन सांग ना पडी सल्ला ग्रामपंचायत मा घोषणा करा बुवा या पोरेस पाहिजे बोरे लेवा नाही असं उभं राहा रे.
बरी माय खायचो का रे टाकल्या का टाकल्या हो रंगलायल वांदर का रे हे असं गंदा मंदा बोरे की ना तर तुम्ही लाजाने वाटतीस मला काल दिवसा उपासना करता मी बोरे लिहिला नो बरं आहे त्या अण्णांच्याच द्या ना तुमच्याकडे नाही तर मी लिहिले तू बरं आपण म्हणे खाई दकणी माय गंदा बडक ची फेक फेकत तर. हा थांबा अण्णा तुम्ही मी काठी आणतेस तुम्ही. बाई गोल्या बाई बाप्पू या बोरेसनी टोपली बी आती फेकी दूध गटारमा आणि झुंगी धर हो दल्लाय ना बेकार पाटडा मग काठी टाकी आपली सुजाडी टाकी बाप्पू शिलगाव चला तेव्हा तुला नाही सांगू मी तडे बोरे चल नाही जाऊत रे नाही जाऊत रे तुम्ही कुठे ऐकस चल.
उभा राहा रे पोरी, धरते या दोन्ही संतांगड्या धरते, उभा राहा तुम्ही. पुन्हा पाटाळावर चांगलं शेकस मी आता बॅट गई.
बाई नाही हो अण्णा, नाही हो, नाही हो, येन पुढे नाही करा असं. काय करतस अण्णा, मजबुरी होती. काय करतस तुम्ही, आमनी मजबुरी काय समस्या, आमनी मायाडी ना आमले पैसा नाही देस. शाळा मग गुरुजीन पैसा मागले, त्या पैसा कम कमायन करता अर्जंट मग आम्ही आहो शॉर्टकट रस्ता या वापरा होता अण्णा, पण नाही नाही एवढा हप्ता जाऊ द्या हो अण्णा, माफ कर द्या आमले. येन पुढे आम्ही ना कधीच नाही, कधीच बोरे चाल जावत नाही जिंदगी मा. खंडा आपण वार मा बी बोरे चांगला यावं लागत ना तरी सुद्धा जावत नाही. खरंच भो शपथ भो कधी. हो अण्णा, मारा नका, मारा नका अण्णा प्लीज. बाय पाय बो सोन्या, पाय बो बेकार दिला ना हो अण्णा. वा माडी वा वा वा.